तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काय आपल्या टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला व्हिडिओ अपलोड करताना आले, पण मित्रांनो तुम्हाला शब्द देतो, आपण डेली व्हिडिओ टाकणार आहे. काही तांत्रिक अडचण आलो आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण नक्कीच आता आपण पुन्हा नव्याने सुरुवात केली, तर नव्याने मित्रांनो आपला सपोर्ट करा. तर हे मित्रांनो, तुम्हाला एक हाई दिसते का, काय लिहिलं बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय. मग तुम्हाला हे ही जर पिक्चर बघून किंवा फोटो पाहून तुम्हाला समजलं असेल जाहिरात नक्की कशाबद्दल आहे. तर मित्रांनो, जाहिरात आहे एम सी जी एम भरती दोन हजार पंचवीस, म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकशे सत्तावन्न जागांसाठी भरती. आता आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिका आहे मित्रांनो, तर एकशे सत्तावन्न जागांसाठी भरती सुटलेली आहे. तर ती मित्रांनो भरती काय आहे, भरती डिटेल्स काय आहे, भरती शैक्षणिक पात्रता काय आहे, भरती वयमर्यादा किती आहे, त्याला पगार किती आहे, तुमच्या मनात जेवढे सगळे डाऊट आहेत ते आपण सगळे डाऊट यामध्ये क्लिअर करणार आहे मित्रांनो. तुमच्या मनात तीळ मात्र शंका राहणार नाही, ते सगळे सगळे म्हणजे तुमचे शंका असेल ते आपण संपूर्ण व्हिडिओ क्लिअर करून टाकू. तर पहा, आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगतो की आपण भरती सुटली त्याचा आपण पुरावा देत असतो. तर हे पहा मित्रांनो, भरती सुटली त्याचं बघा, जे आपला जी आर आहे त्या जी आर स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट घेतला आहे. तर बघा मित्रांनो, तीस चार दोन हजार पंचवीस, कोणत्याही प्रकारची खोटी माहीत नाही, भरती शंभर टक्के सुटली, त्यासाठी तुम्हाला पुरावा दिलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला मी पी डी एफ टाकून देतो, तिथे पण जाऊन चेक करा, नक्कीच तुम्हाला तिथं मित्रांनो समजेल भरती खरी खुरी आहे. तर त्यानंतर मित्रांनो पहा, टोटल जागा आहेत एकशे पंधरा. तर एकशे पंधरा जागा ते डिवायडेशन कसं आहे ते पाहू. तर कार्यक्रम समन्वयक याच्या चोवीस जागा आहेत. दुसरं पद आहे मित्रांनो आहार तज्ज्ञ, याच्यात तेहतीस जागा आहेत. तिसरं पद आहे कार्यकारी सहाय्यक, याच्यात दोन जागा आहेत. चौथं पद आहे मित्रांनो डेटा एंट्री ऑपरेटर, याच्यात तीस जागा आहेत. आणि मित्रांनो पाचवं पद आहे N C D corners M P W, याच्यात सव्वीस जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो एकशे पंधरा जागा आहेत. आता ज्या एकशे पंधरा ह्या जागा आहेत याचं डिवायडेशन मित्रांनो तुम्ही पाहून घ्या, जे पाच पद आहे त्या पाच पदात डिवायडेशन तुम्हाला सांगितलेलं आहे, ते व्यवस्थित पाहून घ्या मित्रांनो. तर आता आपण आता जे पद आहे पदसंख्या पाहिलीच, आता आपण पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता. तर याची शैक्षणिक पात्रता काय पाहिजे मित्रांनो, जे पद क्रमांक एक आहे मित्रांनो त्याला पहिली अट आहे मित्रांनो तुम्ही M B B S oblique B A M S पाहिजे किंवा B A B H M S किंवा बी डी एस. आणि सेकंड क्रायटेरिया तर तुमची M S C I T certificate तुमच्याला पाहिजे, तुम्ही S M S C I T केलेली पाहिजे मित्रांनो. त्याचप्रमाणे दुसरं पद आहे बी एस सी किंवा पी जी डिप्लोमा, त्यात M S C oblique nutrition and dietetics किंवा हे हे फर्स्ट पहिली अट झाली मित्रांनो. आणि दुसरी अट आहे मित्रांनो M S C I T, तुम्ही M S C I T केलेली पाहिजे.
तर पद क्रमांक तीन आहे ते बघा मित्रांनो, वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम पदवी, तुमच्या ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट पाहिजे. दुसरं आहे मराठी व इंग्रजी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट, मित्रांनो तुम्ही टायपिंग केलेलं पाहिजे आणि ती मराठी व इंग्रजी दोन्ही पण पाहिजे, मराठी इंग्रजी. तिसरा क्रायटेरिया आहे तुमची M S C I T झालेली पाहिजे. आणि पाचवा क्रायटेरिया मित्रांनो, चौथा क्रायटेरिया आहे तुमचं पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. आता पद क्रमांक तीन आहे, पद क्रमांक तीन बघा कार्यकारी सहाय्यक, याचा दोन जागा आहेत, पण या दोन जागेला पहा मित्रांनो काय काय पाहिजे, पदवी पाहिजे, त्यात तुमचे टायपिंग पाहिजे. तिसरा क्रायटेरिया तुमची M S C I T केलेलं पाहिजे आणि चौथा क्रायटेरिया तुमचे पाच वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. तर आता मित्रांनो चौथं क्र पहा मित्रांनो, कोणत्याही शाखेतील पदवी बस. दुसरी अट पहा, संगणक संगणक अनुप्रयोगात डिप्लोमा असणे आवश्यक. आणि तिसरा क्रायटेरिया आहे मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट. सपोज तुम्हाला टायपिंग पाहिलं पाहिजे, टायपिंग तुमची तीस शब्द प्रति मिनिट मराठीत जमायला पाहिजे आणि इंग्रजीत चाळीस शब्द प्रति मिनिट. आणि चौथा क्रायटेरिया तुमची M S C I T झालेली पाहिजे. तर पाचवं पद आहे मित्रांनो दहावी उत्तीर्ण आणि सेकंड क्रायटेरिया तुमची M S C I T. तर पाचवं पद तुम्हाला सांगतो काय आहे, N C D commerce M P W सव्वीस पद आहेत. त्यासाठी मित्रांनो पहा दहावी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचा M S C I T course झालेला पाहिजे. तर आता याची वयाची अट पहा मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पद क्रमांक एक आहे ना त्याला पस्तीस वर्षापर्यंत पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. दोन नंबर पद आहे मित्रांनो त्याला चाळीस वर्षापर्यंत म्हणजे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर पद क्रमांक तीन आहे त्याला अडतीस वर्षापर्यंत, पद क्रमांक चार आहे त्याला पंचेचाळीस वर्षापर्यंत पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि ते आपलं पद क्रमांक पाच आहे मित्रांनो त्याला पण तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तर नोकरी ठिकाण पहा मित्रांनो, ऑब्विसली मुंबई बृहन्मुंबईची भरती आहे त्यामुळे नोकरी ठिकाण तुमचं मुंबईलाच राहणार आहे. आणि फी कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो, विनाशुल्क तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, झिरो रुपये फी नाही. यांनी जी आरमध्ये सांगितले कोणत्याही प्रकारची फी नाही, त्यामुळे तुम्हाला काहीच टेन्शन नाही मित्रांनो, तुम्ही नक्कीच फॉर्म भरा. क जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर सिलेक्शन नक्कीच होईल, परंतु जर तो अभ्यास सिलेक्शन होणं नाव नाही झालं तरी मित्रांनो तुम्हाला पेपरचा अंदाज येईल, पेपर कसा येतो, तुमची प्रॅक्टिस होईल, कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो, नक्कीच याला फॉर्म भरून टाका. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न येतो, बाबा सगळं झालं, हे शैक्षणिक कि पात्रता किती आहे, वय मला सगळं समजलं, पण याला पगार किती आहे. आता आपण ऑब्विसली मित्रांनो नोकरी करतो, पगार पगार तर समजून घेतलाच पाहिजे. तर आता आपण याचा पगार पाहू. तर पगार का मित्रांनो, म्हणजे पद क्रमांक एक आहे मित्रांनो, कार्यक्रम समन्वयक, याचे मित्रांनो दरमहा वेतन आहे चाळीस हजार रुपये, तुम्हाला चाळीस रुपये महिन्याला भेटणार मित्रांनो. दुसरे आहार तज्ज्ञ, ते आहार तज्ज्ञ मित्रांनो बाराशे रुपये प्रतिदिन पंचवीस दिवसांसाठी त्याला तीस हजार रुपये पगार आहे मित्रांनो आहार तज्ज्ञाला. तिसरे मित्रांनो कार्यकारी सहाय्यक, याला मित्रांनो तीस हजार रुपये प्रतिमाह, म्हणजे तीस हजार रुपये महिन्याला पगार आहे. चौथे मित्रांनो डेटा एंट्री ऑपरेटर, याला अठरा हजार रुपये प्रति महिना आहे. आणि पाचवा आहे N C N C D कॉनर्स एम पी डब्ल्यू याला मित्रांनो सतरा हजार रुपये प्रति महिना. तर मित्रांनो हा पूर्णपणे जी आरमधला पगार आहे, आपण काय मनाने टाकलेला नाही किंवा मनाने टायपिंग केलेला नाही, हा पूर्णपणे मित्रांनो त्यांनी जी आरमध्ये दिला आहे, तोच मी तुम्हाला सांगतो, मी मनाच का सांगत नाही. तर मित्रांनो चाळीस हजारपासून सतरा हजारपर्यंत मित्रांनो तुम्हाला पगार दिला जा जाणार ह्याच्यात. आपण पगार पाहिला आता महत्त्वाची तारखा पाहू मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो एकोणीस मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो एकोणतीस एप्रिलपासून अर्ज चालू झाले आहेत मित्रांनो, आपल्याला लेट झाला पाच सहा दिवस. तर तुम्ही आता मित्रांनो ऑनलाईन अर्ज चालू झाले, धपाधप ऑनलाईन अर्ज मिळून भरून टाका, कारण तुम्हाला सांगतो नंतर मित्रांनो साईट चालणार नाही, साईट जाम होईल. तर ते विना शुल्क असल्यामुळे जास्तीत जास्त फॉर्म येतील मित्रांनो, फी नसल्यामुळं, तर तुम्ही <clears throat> लवकर आपला फॉर्म भरून टाका मित्रांनो. तर मित्रांनो एकोणीस मे दोन हजार पंचवीस मित्रांनो याची लास्ट डेट आहे. तर मित्रांनो आता आशा करतो तुम्हाला व्हिडिओ प परिपूर्ण समजला असेल, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला अजून पण काही डाऊट असतील तर नक्कीच मित्रांनो आपल्याला कमेंट करा, नक्कीच आपण याचं सगळ्यांचे उत्तर देऊ. तर मित्रांनो चार आता आठवडा झाला आपला व्हिडिओ काय पडला नाही, त्यासाठी क्षमस्व, काय तांत्रिक अडचणी होत्या. पण इथून पुढे मित्रांनो दररोज डेली व्हिडिओ टाकणार, जे भरती सुटणार ते तुमचा तुम्हाला एकच काम करायचं मित्रांनो, आपली जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून मित्रांनो गोरगरीब खेड्यापाड्यातले विद्यार्थ्यांपर्यंत ही भरती गेली पाहिजे मित्रांनो, आणि त्यांनासुद्धा त्यांचं सरकारी नोकरी स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. आपण मित्रांनो एकदम रिअल माहिती देतो, का ते विद्यार्थी तयारी करतो सगळं करतो, पण त्यांना भरती कधी सुटती हेच माहीत होत नाही. भरती सुटती भरती सुटून मुलं भरती होतात, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना भरती माहीतसुद्धा होत नाही. कारण मी स्वतः तयारी करत असताना मित्रांनो मला माहिती आहे, कारण जवळच्या व्यक्तीला माहितीच नाही भरती सुटली कधी, भरती झाली कधी, भरती रिझल्ट लागल्यावर स्टेटस होत आपल्याला समजतात ही पण भरती सुटती का. तर त्यासाठी मित्रांनो तुमच्या मित्रांना नातेवाईकांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो हा पर प प्रत्येकाला परत व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक शेअर कमेंट नक्की करा, आणि अजून काही डाऊट असेल कमेंट नक्की करा मित्रांनो, त्याचे उत्तर आपण दिली जाणार आहे. पुढे मित्रांनो जबरदस्त भरत्या सुटणार आहेत. आता मित्रांनो जबरदस्त भरत्या सुटणार आहे, आपण प्रत्येक भरतीचे अपडेट्स तुम्हाला आता वनरक्षक पोलीस भरती याचं आपण मधी मध्यंतरी वनरक्षेचं प्रिव्हियस क्वेश्चन चालू केलं होतं, ते पण आपण मित्रांनो आत्ता पण चालू करणार टेस्ट सिरीज. तुम्ही फक्त जास्तीत जास्त तुमचा प्रतिसाद द्या मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.